अंतिम निकाल नसतो. प्रशासन आपल्याला खेळवण्याचा प्रयत्न करेल. मी गावकरी या नात्याने प्रशासनाला एक विनंती करतो, तुम्ही वीस दिवसामध्ये निर्णय घेण्यात येईल. आता निर्णय कधी अंतिम नसतात, कागद हे पेरलेले असतात, त्यामुळं त्यांनी मला विनंती केली की अंतिम हा शब्द टाकता येत नाही. पण माझी विनंती, ही लढाई आमची अंतिम आहे. जर तुम्ही वीस दिवसामध्ये निर्णय घेतला नाही तर पंचवीस गावाच्या ह्याच्यामध्ये आम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ही पंचवीस गावचे ठराव ज्या पद्धतीने इथं आलेत त्यामुळं एकवीसव्या दिवशी आम्ही निवडणूक आयोगाला अप्रोच होऊ. केंद्र सरकार आणि राज्य सरकार याची पूर्णतः दखल घेईल. आम्हाला तुमच्या दारात जाण्याची नाही, तुम्ही शोधत याल. त्यामुळे माझी विनम्र विनंती की वीस दिवस म्हणजे वीस दिवसातच आपण अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये हे करावं. आणि थोडंसं विनंती की सुनावणीला कोण कोण जात आहेत, कोण कोण डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न करतात, ह्याच्यावरती आता लक्ष ठेवा संजय. जर तुम्ही जाणून बुजून अशा पद्धतीनं लोकांचे संसार उद्ध्वस्त करणार असाल तर तुमच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही पूर्ण सक्षम आहात. चुकीच्या पद्धतीनं निर्णय घेतले आणि लोकांच्या अन्नामध्ये माती जर कोणी कालवत असेल तर आम्ही सहन करणार नाही. म्हणून मी इथं आज तुम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन द्यायला मी तुमच्याकडे इथं आलो आहे, लक्षात घ्या. मी तुमच्याबरोबर आहे. कदाचित एखाद्या वेळेस मला येणं होणार नाही किंवा होणार नाही. या निर्णयाची अंमलबजावणी करा. वीस दिवसात नाही आलं तर माझं ऐकू नका. एकविसाव्या दिवशी सगळ्या गावचे सरपंच एकत्र घ्या, सगळ्यांचे ठराव घ्या आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाका लोकशाही पद्धतीनं. मग बघा कसं काय होत नाही ते. यापुढची समन्वय पोलीस प्रशासन आणि महसूल प्र-, प्रशासन यांचा असणार आहे, कारण याच्यामध्ये कुठलाही वादी नाही आहे. समोरच्या व्यक्तींचे शेकडो लोकांचे नाव तुमच्या हातात आहेत. पी एस I साहेब, शेकडो लोकांचे नाव तुमच्या हातात आहेत, तुम्ही बघा जरा बारकाईनं. आणि इथं लोकशाही पद्धतीनं तुम्ही हे बंद करा, तुम्ही ते बंद करा, ग्रामपंचायत काढा, हे काढा, ते करा, असं चालणार नाही. हे अगदी लोकशाही पद्धतीनं लोक सगळे इथं बसलेत. आता बांध फुटू देऊ नका. तुमच्या दोघांचा समन्वय ठेवून प्रशासनाने कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार आहे त्याचा वस्तुस्थितीजन्य अहवाल तात्काळ आजच्या ह्याच्यानुसार तुमची मला माहिती सी I D असणारच, कोणतरी अँड्रेसवर तुमचे आहेत, भावना तीव्र आहेत लोकांच्या, ते ॲज it is घ्या, त्यांना कळवा रेव्हेन्यू ऑथॉरिटीला. आणि वीस दिवसामध्ये सदरील संचिका अंतिम अंतिम मी अंतिमच म्हणणार निर्णय देऊन बंद करावा अशी आपल्या प्रशासनाला विनंती करतो. आणि मला वाटतं आपण आजचं आंदोलन वीस दिवसासाठी स्थगित करावं. त्यांनी दोन महिन्याची वेळ मागितली, आपण कमीत कमी वीस दिवसात हे केली. काही गोष्टी कागदावर असतात, आपण इतक्या दिवस दुर्लक्ष केलं, चूक एका व्यक्तीने केली पण भोग मात्र सगळ्या गावाला भोगावं लागले. त्यामुळं अनेक गोष्टी चालू आहेत, आर्थिक बहिष्कार चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, चालू द्या, तुमचं तुमचं त्याच्याबद्दल नाही चाललं. मार्ग आहे, लोकशाहीचे मार्ग आहेत, आपलं आपलं हे. त्यामुळं वीस दिवस आपण हे आंदोलन स्थगित करावं अशी विनंती करतो. तुम्हाला मान द्यायचा नाही द्यायचा किंवा ह्याच्या पलीकडं आपल्याला चालू ठेवायचं असेल किंवा हे करायचं असेल तुम्ही त्यात फ्री आहात. पण मला वाटतं की त्यांनी एक पाऊल पुढे आले तर आपण दहा पावलं पुढे येऊ, आणि दहा पावलं पुढे आल्याच्या नंतर त्यांनी जर पुन्हा वीस दिवसानंतर कुठलं पाऊल पुढे आलं नाही तर हजार पावलं त्यांना आपण कसं पळवायचं ते आपण आपण निर्णय घेऊ. थांब.